तुम्हाला एक प्रश्न विचारतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मावेळी इंग्रज भारतात होते का? ज्यांनी ज्यांनी ह्या प्रश्नाचं उत्तर होते असं दिलं ते सगळे बरोबर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ब्रिटिश भारतात होते ही गोष्ट कित्येक लोकांना पटतच नाही. याचं कारण त्यांच्या मते ब्रिटिश ही अगदी अलीकडची म्हणजे शंभर दीडशे वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पण तसं नाही, म्हणून तुम्हाला तुलनात्मकरित्या सांगतो. इसवी सन सोळाशे साली पहिल्यांदा ब्रिटिशांनी भारताच्या भूमीवर पाऊल ठेवलं. त्यावेळी भारताच्या बहुतांश भूभागावर राज होतं मुघल सम्राटांचं. त्यानंतर सोळाशे आठमध्ये कॅप्टन विल्यम हॉकिंग्स हा ब्रिटिश अधिकारी बादशाह जहांगीरच्या दरबारात हजेरी लावतो. सोळाशे तेरामध्ये ब्रिटिशांना सुरतमध्ये पहिली वखार स्थापन करण्याची परवानगी मिळते. सोळाशे वीसपर्यंत बुऱ्हाणपूर, मसुलीपट्टणम, कलिकत, आग्रा, स्वाली या ठिकाणी ब्रिटिश व्यापारी केंद्राच्या स्थापना केल्या जातात. आणि मग त्यानंतर दहा वर्षांनी शिवनेरीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म होतो. आता तुम्हाला समजलं असेल ब्रिटिश भारतात कधी आलते. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर ही माहिती किंवा ह्या व्हिडिओची लिंक फक्त एका व्यक्तीला शेअर करा, ज्यामुळे भारताचा गौरवशाली इतिहास आणि अद्भुत संस्कृती सर्वांपर्यंत पोहोचेल.
भारताचा गौरवशाली इतिहास आणि अद्भुत संस्कृती.
जय हिंद, जय महाराष्ट्र.